देऊळगाव घाटच्या यात्रा उत्सवाला सुरुवात. आष्टी गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या देऊळगाव घाटचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवस्थानच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. ही यात्रा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी असते, पण खरी यात्रेची सुरुवात रामनवमीच्या दिवशी रामजन्माने चालू होते. रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी नाथांच्या कावडी पैठणकडे प्रस्थान करतात. देऊळगाव घाटच्या प्रत्येक घरातील एक कावड पैठणकडे जात असते. पैठण ते देऊळगाव हे 150 किलोमीटरचे अंतर 5 दिवसात पायी जाऊन आणि पायी येऊन पूर्ण करतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कावडीधारकाने पैठणवरून आणलेले गंगाजल नाथांच्या चरणावरती अर्पण केले जाते. त्यानंतर संध्याकाळी ठीक 5 वाजता नाथांच्या निशाणाची मिरवणूक होते. संध्याकाळी भराड घालण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर रात्री नाथांचा छबिना गावामध्ये मिरवला जातो. दुसऱ्या दिवशी नाथ स्टेडियमवरती जंगी कुस्त्यांचा सामना रंगतो. यामध्ये नवसाच्याही कुस्त्या लागल्या जातात आणि जंगी हंगामाने यात्रेची सांगता होते. आमचे प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे यांनी घेतलेली छोटीशी मुलाखत.
नमस्कार, मी आदिनाथ. आपण पाहतात अतुल्य महाराष्ट्र न्यूज चॅनल. देऊळगाव घाटची यात्रा चैत्र पौर्णिमेच्या या दिवशी असते, पण देऊळगाव घाटच्या यात्रेची खरी सुरुवात रामनवमीच्या रामजन्माने चालू होते. दुसऱ्या दिवशी नाथाच्या कावडी पैठणकडे प्रस्थान करतात. ज्याप्रमाणे माऊलीचा सोहळा पंढरीकडे जात असताना खडतर असा दिव्य घाट लागतो, त्याचप्रमाणे देऊळगाव घाटचा हे आनंदाचा सोहळा कावडीचा पैठणकडे जात असताना हाच आपण कडा पाहू शकतात. करंजीचा असा कडा त्यांना पार करावा लागतो. या कावडीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या कावडीचा गजर असतो. या कावडीचा गजर काय आहे, आपण आता पाहूया.
गंगामाई, एकनाथ स्वामी, नरहरी शामराव, बाल गोपाल.
या कावडीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे 150 किलोमीटरचं अंतर पायी जाऊन आणि पायी येऊन हे कावडीधारक 5 दिवसात पूर्ण करतात आणि वर्षभर हीच ऊर्जा आपल्या शेतामध्ये राबून कष्टकरी शेतकरी ही ऊर्जा वर्षभर वापरतात. कॅमेरामन राज पठाणसह मी आदिनाथ ठोंबरे, आष्टी, बीड.